नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्याकरता खास नवीन नवीन माहिती घेऊन येतो. तर मित्रांनो, हे धामुनाचं झाड आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरी ही धामुनं पिकल्यावर खातो मित्रांनो. तुम्ही खाल्लेत का नाही मी तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो, पण ह्या धामुनाची एक आगळी वेगळी चव असते मित्रांनो. आता फुलं लागलेले आहेत मित्रांनो आणि ही आता थोड्याच दिवसामध्ये पिकत आहेत मित्रांनो. पिकल्यावर एक माझ्या पुढील ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ते. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्याकरता खास नवीन नवीन माहिती घेऊन येतो. तर मित्रांनो, हे धामुनाचं झाड आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरी ही धामुनं पिकल्यावर खातो मित्रांनो. तुम्ही खाल्लेत का नाही मी तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो, पण ह्या धामुनाची एक आगळी वेगळी चव असते मित्रांनो. आता फुलं लागलेले आहेत मित्रांनो आणि ही आता थोड्याच दिवसामध्ये पिकत आहेत मित्रांनो. पिकल्यावर एक माझ्या पुढील ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.